म्हणजे आपल्याला नंतर जाऊन आलं झालं असं म्हणून सुद्धा जाऊन नाही आपल्याला सतत सावध त्याच्यावर राहावं लागणार त्यासाठी आजच्या बैठकीतला आपला पहिला निर्णय असा आहे आता सगळं झाले चोपन्न लाख नोंदी मिळाल्या एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र वाटप झालेत राहिलेली दोन चार दिवसात गतीनं किंवा त्याची प्रक्रिया होत राहणार आहे त्याच्या परिवारालाही मिळायला लागलेत ला ला इथं जाता एक ये येत की आले होते त्यांना काय पाचशे काहीतरी प्रमाणपत्र सात हजार दोन हजार लोकांना मिळाले मग काही दिसत तस परिवारालाही मिळायला झाले जात प्रमाणपत्र आणि सगळ्यात मोठा विषय आपला राहिला होता की ज्यांच्या नोंदीने त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या बरोबर ते मग सगळे सोय जर शेट्ट घेतला तर त्याची नोंद मिळाली त्यांनी एक शपथपत्र करून द्यायचं ही माझा स्वैर आहे आणि त्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं असं सरकारचं नाटक ठरलं पत्र, पत्र दिल्याच्या नंतर त्याची ग्रह चौकशी करायची त्याचा स्वैर आहे का नाही जर तो नाही निघाला तर त्याचं रद्द केलं तरी चालतंय तर कारण खोटं काहीच करायचं नाही सुद्धा कुणी म्हणा मा सोयरा आहे आणि कोणी पण दुसऱ्या राज्यातला सुद्धा म्हणून आपणही खरंच वागायचं आणि खरं असल्यावर घेतल्याशिवाय सोडायचं नाही मग ते किती विरोध करू कोणी आणि किती आला पडू खरं असलं की घेतल्याशिवाय सोडायचं नाही त्यामुळे सोयाऱ्यांचा कायदा पारित पारित करणं त्याच्या आधी शूचना निघणं त्याचा अध्यादेश निघणं आपल्यासाठी खूप गरजेचं होतं आणि तो सगळ्याच्या समक्ष त्याचं राजपत्र निघालं राजपत्र निघणं हे विचित्र महत्वाचे अलाज तातडीचे केलं केले म्हणजे तुम्ही दुसऱ्याला विचारू शकता राजपत्र हे काही बदल करायचं असला काही तातडीची अंमलबजावणी करायची असली तर राज्पत्र तो राज्यपालाच्या याने अमृतोब करावा लागतो त्या राज्यपालाच्या ते करावं लागतं त्याला मुख्यमंत्र्यांची शिफारस जावं लागते तर राजपत्राने राजपत्रित तो आदेश निघतो हा राजपत्रित आदेश आहे आपला याचा कायद्यात रूपांतर होणार आहे तोपर्यंत आपल्याला सावध राहायचं कारण ही आधी सूचना काढणं सुद्धा सरकारवर भेटलेलं असतं आता त्याची प्रक्रिया सगळी झाली आता थोडी राहिलेली राहिली म्हणजे झालीच ते झालं आता आपलं म्हणणं मनास आता सगळं झाल्याच्या नंतर आंदोलनाचा काय आपला आजच्या बैठकीत आपला आपला असा निर्णय तुम्हाला विचारू जो कालचा अध्यादेश त्याने काढला सगळ्या सोयऱ्यांचा त्याच्याबद्दल त्याची अंमलबजावणी होऊन ज्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या सोयऱ्याला एक तरी त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याच्या अंतर्गत एकतरी पत्र मिळावं तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवावं असं मला वाटत पुन्हा <laughs> <laughs> एकदा सांगतो तुमच्या लक्षात नसला तर कायदा पारित झालाय त्यात काही होणार नाही पण हे आंदोलन आपण म्हणजे आपली समाजाची आपली फसवणूक होऊ नये किंवा सरकारने आपली पुन्हा फसवणूक करू नये सरकार महत्वाचा नाही आपल्याला आपला समाज महत्वाचा कायदा <प्राविणादा> पारित केलाय पण त्यापासून मिळालं का नुसता तो कागद राहू नये सगळ्या सोयऱ्यांचा कायदा झाला पण फायदाच नाही झाला त्याचा उपयोग काय जसं की एक जून दोन हजार चार रोजी हो मराठा आणि कुणबी एक हे असा कायदा पाणी झालेला आता त्याला अठरा वर्ष झाले त्याचा काहीही उपयोग झाला नाही काहीच कायदा बनला तरी उपयोग नाही मग तो केला कशा त्यामुळं आपण आता सावध गाफील रानराचं आंदोलन फसर हे आंदोलन गाफिडातलं नाही पाणी का पाणी दूध कर दूध करत एका दोन टुकडे केल्याशिवाय दो <laughs> आंदोलन थांबवत नाही असं हे आंदोलन कायदा केला समाजाने सरकारचं आपण कौतुक सुद्धा मराठा समाजाने केलं ते तेवढं झालं त्याच्यासाठी कौतुक केलं पण त्या कायद्याचा उपयोग अंमलबजावणी होणार एका समाजासाठी तर त्याचे होणार आहे पण तोपर्यंत आपण बेसावत करायचंय विजय उदाहरणार्थ इथून आणखी दहा फुटावर इथूनच का झालं म्हणायचं आपण दहा फुटात जाऊन बघू ना इतक्या म्हणायचं आपण दहा फूट म्हणजे काय तुम्हाला एक चार पाच पावलं पुरस्कार का हरकत काय तुम्हाला पुरवून बघायचं म्हणून या बैठकीचा निर्णय असा आहे की जो कायदा बनवलाय त्या कायद्यापासून ज्याची नोंद मिळाली पुन्हा एकदा सांगायला ज्याची नोंद मिळाली पण ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे ज्याची मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे तर मग ज्याच्या मिळाली ज्याची मिळाली त्याच्या सोयऱ्याला यापासून फायदा झाला का एक प्रमाणपत्र मिळावं आणि मग आंदोलनाच्या याबाबतची पुढं काय करायचा निर्णय घ्यावा असं मला वाटतं तुम्हाला काय वाटतं सगळ्यांचं कायमत हे एकमताने सांगावं